आपण अंबडच्या पुष्करणी बारवची दृश्य बघत आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की पाण्यामध्ये पिवळा रंग आलेला आहे. तसंच सर्वत्र घाण साचलेली आहे. प्लॅस्टिकचा मोठ्या प्रमाणात वापर या ठिकाणी होतोय आणि ते प्लास्टिक टाकलेलं असल्यामुळे पाण्यातून दुर्गंधी येते. अतिशय सुंदर रेखीव कोरीव काम असलेले खांब आपण इथं बघू शकतो. या ठिकाणी हेमाडपंथी पद्धतीचे ही बारव असून या बारव काळामध्ये दुर्लक्षित होत आहेत. तसंच या बारवचा दुरुपयोग देखील केला जातोय. या ठिकाणी अनेक प्रकारचे चुकीचे उद उद्योग सुरू असल्याचे देखील कळतंय. तसंच सर्वत्र भिंतींवर पुष्प झाडं उगवली असून या झाडांमुळे भिंतींची हानी देखील होते. भिंती आपण बघू शकतो की मोडकळीस आलेल्या आहेत. तसंच ज्या त्या ठिकाणी जी झाडं उगली आहेत यामुळे त्यांच्या मुळांमुळे भिंतीच्या मजबूतीवर देखील परिणाम होतोय. मोडकळीस आलेली असून याच्या संवर्धनाची जबाबदारी अंबड नगरपालिकेची आहे. मात्र त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. ज्याप्रमाणे पाण्यात किडे मिळावे म्हणून हा बगळा शिकारीच्या शोधात आहे. बारवेच्या मध्ये महादेवाची पिंड आहे. तसेच मंदिर देखील आहे. मंदिरावर कोरीव काम केलेलं आहे. हेमाडपंथी पद्धतीचे मंदिर असून या बारवेचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला आहे अशी माहिती इथले न स्थानिक सांगतात. मात्र नगरपालिकेच्या ताब्यात आल्यापासून या बारवेच्या संवर्धनाकडे दुर्लक्ष होतं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की बारवेत धुणे देखील धुतले जात आहे. साबणाचं पाणी, काटे मिश्रित प्लास्टिक बघू शकतो आपण काट्यांना अडकलेलं असल्यामुळे. तसंच बारवेच्या भिंतीवर जी निशाणं आहेत त्या निशाणांपर्यंत पाणी दरवर्षी साचतं, मात्र यावर्षी पाऊस कमी झालेला असल्यामुळे यंदा पाणी दिसत नाही आहे या ठिकाणी. तसंच जे पाणी आहे ते अतिशय घाण झालेलं आहे. आपण बघू शकतो की भिंतीच्या वर बाबळी वाढल्या आहेत, त्या तोडायची तसदीसुद्धा अंबड नगरपालिका घेत नाही आहे. या ठिकाणी भिंतीवर झाड उगलंय, बारवेच्या भिंतीवर झाड उगलंय. या सगळ्यांचाच परिपाक हा एक आहे की ऐतिहासिक बारवेकडे दुर्लक्ष होत असल्याने या वस्तू वास्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. याकडे अंबड नगरपालिकेने लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकातून केली जाते.